श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. श्री नृसिंह सरस्वती अवतार, वर्ष चौदाशे एकोणसत्तर. आता बाळ नरहरी कारंजा नगरीच्या वेशीतून बाहेर पडला. त्याने सरळ अभिमुक्त वाराणसी म्हणजे हल्लीचं काशी क्षेत्र गाठलं. तिथे तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान यांच्या योगानं शरीरातील सर्व केंद्र जागृत केली. वय काय तर फक्त आठ. बाळ नरहरी आपल्या प्रज्ञेनं आणि उग्र तपचारणानं काशीतील सर्व विद्वान आणि संन्यासी लोकांच्या कुतूहलाचा विषय बनले. पायात खडावा, कटीला कोपीन, त्यावर भगवा चटी, गळ्यात रुळणाऱ्या रुद्राक्षाच्या माळा, हाती दंड आणि कमंडळू, कपाळावर भस्म, मुखावर नित्य विलसणारे सात्विक स्मितहास्य आणि त्यातून होणारा हृदयाचा कुहरातील ब्रह्मानंद, या सर्वांवर प्रसन्न बटूच्या देहावरील तपश्चर्येचं विलक्षण तेज, किती कठोर साधना, सर्वच आश्चर्यकारक. असं नवल कधी न घडलेलं, कधी न पाहिलं, हा कोणीतरी विशेष यती असला पाहिजे अशी लोक चर्चा करू लागले. काशीतील संन्यासी वृंदात शृंगेरीच्या आचार्य परंपरेतले एक वृद्ध कृष्ण सरस्वती नावाचे यती आहे. या कृष्ण सरस्वतीची गुरुपरंपरा देखील थोर होती. आदिपीठांचे शरीर हे त्या परंपरेतले पहिले गुरु होते. या बटूचे तेजस्वी रुपडे पाहून त्यांच्या मनात येऊ लागले की सध्या समाजात असलेल्या अंधाधुंद परिस्थितीत लोकांद्वार करण्यासाठी आणि लोप पावत चाललेल्या संन्यासाश्रमाची प्रतिष्ठा पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी अशाच तेजस्वी प्रज्ञावंत यतीची गरज आहे. त्यासाठी या ज्ञानी बालकानं संन्यासाश्रम स्वीकारावा. अर्थात कृष्ण सरस्वतींना असं वाटणं ही सगळी आपल्या योगीराजांची योजना होती. महासिद्धांच्या सभेत हिमालयावर योगीराजांनी सर्व सिद्ध तपस्वींना सांगितले होते की इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये होणाऱ्या त्यांच्या अवतारात ते व्रतस्थ संन्यासी यतिराज म्हणून कार्य करतील. त्यामुळे त्यांना पाहून कृष्ण सरस्वतींच्या मनात विचार येणं ही योगीराजांचीच करामत होती. वृद्ध कृष्ण सरस्वतीचे यती बाळ नरहरीस बोलवून आपलं मनोगत व्यक्त केलं. पितृतुल्य आणि ऋषितुल्य कृष्ण सरस्वतींच्या विनंतीला नरहरीनं आनंदानं मान्यता दिली.
कृष्ण सरस्वतींनी बाळ नरसिंह विधिवत संन्यास दीक्षा दिली. त्याचे दीक्षोपरात नाव श्री सरस्वती श्री नृसिंह सरस्वती असं ठेवलं. पुढे याच नावाने ते जगात विख्यात झाले. श्री नृसिंह सरस्वतीकडे पाहिल्यावर लोकांना आद्य शंकराचार्यांची आठवण येत असे. लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला. समाजाचं पुनर्जागरण होऊ लागलं. काशीतील सर्व लोक श्री नृसिंह सरस्वतींचं वर्णन ज्ञान, तेज, सौंदर्य, लावण्य आणि पौरुष यांची अंतिम सीमा असं करू लागले. संन्यास स्वीकारल्यानंतर काशी क्षेत्र राहून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना वेदाभ्यासासाठी सहाय्य केलं. सामान्य जनांना ईश्वर भक्तीचं महत्त्व पटवून दिलं. आपले आचार, विचार आणि उच्चार हेच आपलं कर्मसंचित घडवत असतात, म्हणून आचार, विचार, उच्चार, शुचिता याबाबत सामान्य जनांना मार्गदर्शन करून त्यांचा जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचा मार्ग दाखवला. साधू, संन्यासी, तापसी यांना ज्ञान साधनेत मार्गदर्शन केलं. अशा प्रकारे लोकांद्वाराचं, ज्ञानोद्धाराचं आणि धर्मोद्धाराचं कार्य करत श्री नृसिंह सरस्वतींनी काशी क्षेत्र आपला काळ व्यतीत केला. नंतर गुरु यतिवर्य कृष्ण सरस्वती यांच्या परवानगीनं त्यांनी काशी क्षेत्राचा निरोप घेतला. नंतर ते श्री क्षेत्र प्रयाग इथे तीन वर्ष राहिले. इथे संन्यास दीक्षा देण्यासाठी त्यांनी काही शिष्यांची निवड केली. ते शिष्य म्हणजे बाळकृष्ण, कृष्ण, उपेंद्र, सदानंद, ज्ञानज्योती, सिद्ध आणि माधव हे होते. श्री नृसिंह सरस्वतींच्या जीवन कार्यात हे सात शिष्य सदैव त्यांच्यासोबत होते. या शिष्यामधील माधव हा मुलगा ज्ञानी, धर्मपरायण, वैरागी आणि शुद्ध आचरणाचा होता. त्याला श्री नृसिंह सरस्वती यांनी संन्यास दीक्षा दिली. पुढे हाच श्री गुरूंचा पट्टेशिष्य बनला. प्रयाग क्षेत्री श्री नृसिंह सरस्वतींनी आपला दुसरा सिद्ध सरस्वतीस बोलावून घेतलं. श्री नृसिंह सरस्वती म्हणाले, तुझ्यासाठी मी एक खास काम नेमून ठेवलं आहे. माझ्या अवतार समाप्तीनंतर मी योजून ठेवलेल्या सरस्वती गंगाधरास माझी संपूर्ण जीवनचरित्र गाथा तूच सांगायची आहे. कारण त्यांच्या हातून पुढे निर्माण होणारं श्री गुरुचरित्र हा ग्रंथ जगातल्या समस्त दंत संप्रदायी लोकांसाठी साक्षात माझं अस्तित्वच असेल. सिद्ध सरस्वतीस आपला गुरुचं म्हणणं ऐकून अतिशय आनंद झाला. त्याने श्री नृसिंह सरस्वतींच्या पायावर डोकं ठेवून साष्टांग नमस्कार केला.
श्री गुरूंकडून तीर्थक्षेत्र भ्रमणात लोकोद्धाराची अनेक कामं होत असे. तसंच त्यांचा भक्त आणि शिष्य समुदायही वाढत होता. वेदप्रसिद्ध आणि पुराण प्रसिद्ध अशा अनेक क्षेत्र तीर्थांना भेटी देण्यात आणि अनेक विशेष ठिकाणी वास्तव करण्यात श्री गुरूंचा काळ व्यतीत होत होता. श्री गुरूंच्या गृहत्यागानंतरचा तीस वर्षाचा काळ तीर्थभ्रमण आणि लोकोद्धाराच्या कामात व्यतीत झाला. आता श्री नृसिंह सरस्वतींनी आपली दक्षिण यात्रा सुरू केली होती. त्यांनी आपल्या मातेस दिलेले वचन पूर्तीसाठी वाटेत कारंजा नगरासही भेट दिली. जवळजवळ तीस वर्षात कालावधीनंतर आई वडील, चार भाऊ आणि बहीण रत्नाईस ते भेटले. सगळ्यांना खूप आनंद झाला. बहीण रत्नाईस उपदेश केला की विकार जिंकणे हे विकार टाळण्यापेक्षा महत्त्वाचे आहे. संसार हा सार शून्य नाही, किंबहुना त्यात असणारे सार दुसऱ्या कशातही नाही. म्हणून संसार कधीच टाकायचा नसतो. संसार वाईट नाही, परंतु त्याचा चांगला वाईटपणा आपल्या मानसिक अधिष्ठानात आहे. कारंजा ग्रामीचे वास्तव संपून ते गोदावरीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वरला आले. तिथून पुढे नाशिकला गेले. गोदातीरीने त्यांचा पुढील प्रवास सुरू झाला. श्री गुरु गोदाकाठी वासर ब्रह्मेश्वर गावी आले. या गावातील एक सच्छील ब्राह्मण पोटशुलानं अतिशय त्रासला होता. यातनामुळे त्याला अन्नग्रहण करणे सुद्धा जड जात असे. जीवाला कंटाळून तो आत्महत्येला प्रवृत्त झाला होता. श्री नृसिंह सरस्वतींनी त्याला आत्महत्येच्या विचारापासून परावृत्त केले. त्याचं सांत्वन करताना ते म्हणाले, परमेश्वर सतत आपल्या बरोबर असतो. आपल्या बारीकशा कृतीवरही परमेश्वराची नजर असते. आपल्या चुकांसाठी तो आपल्याला फटके देतो, तसेच सत्कर्मांसाठी सुस्वरूप अशी फळेही देतो. जीवनात पुण्यपापाची वजाबाकी न होता दोन्हीही स्वतंत्रपणे आपल्याला भोगावी लागतात. पोटशुलाच्या वेदना आतापर्यंत भोगून तुझ्या घडलेल्या पापाचं क्षालन झालं आहे आणि त्याची शिक्षा आतापर्यंत भोगून झाली आहे. आज आपली भेट झाली आहे. तुझा पोटशूल दूर होईल. त्याचवेळी वडंगची गावचा ब्राह्मण सायंदेव तिथे आला होता. त्या त्याला त्या पोटशुलाच्या व्याधीनं ग्रस्त ब्राह्मणास स्वतःच्या घरी पंचपक्वानाचं जेवण देण्यास सांगितले. सायंदेवाच्या आमंत्रणावरून स्वतः देखील श्री गुरु तिथे भोजनास गेले होते. त्या पोटशूल असणाऱ्या ब्राह्मणास स्वतः आग्रहानं पंचपक्वानाचं जेवण खायला घातलं. काय आश्चर्य, त्या क्षणी त्या ब्राह्मणाचा पोटशूल कायमचा गेला. श्री गुरूंनी त्याला अभय वरदान दिले. श्री गुरूंची लीला बघून सायंदेव भाव विभोर झाला आणि श्री गुरुचरणांची मिठी घालून श्री गुरूंचा कृपांकित बनला.
श्री गुरूंची सायदेवांची निवड केली होती. पंधरा वर्षानंतर भेटण्याचं त्याला आश्वासन दिलं. तोवर भक्तिभावात काळ व्यतीत करण्यास सांगितले. वासर ब्रह्मोत्सवानंतर श्री नृसिंह सरस्वती परळी वैजनाथ गावी पोहोचले. सर्व प्रवासात त्यांना दर्शनेच्छू लोकांचा उपद्रव होई. नित्य ध्यानधारणा आणि उपासना करणंही कठीण झालं. म्हणून त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना तीर्थयात्रेस पाठवून दिलं आणि कालांतरानं श्रीशैल पर्वतावर बहुधान्य संवत्सरात येऊन भेटण्याची आज्ञा केली आणि ते स्वतः गुप्त रूपानं परळी वैजनाथ क्षेत्री राहिले. त्यानंतर श्री गुरु कृष्णा नदीकाठी भिलवडी गावात आले. नदीच्या पश्चिम तीरावर औदुंबर वृक्षाखाली राहून अनुष्ठान करू लागले. भिलवंडीजवळील कारवीर क्षेत्रातील एका वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणाचा बुद्धिहीन मुलगा अनाथ झाला. पितृछत्र हरवल्यानंतर सर्व लोक त्याचा धिक्कार करू लागले. कंटाळून त्याने गाव सोडलं आणि फिरत फिरत भिलवंडीत आला. गावातील भुवनेश्वरी देवीची ती आळवणी करत होता, करुणा भाकत होता. त्या वैफल्यग्रस्त मुलाला भावनेच्या भरात आपली जीभच कापून देवीला अर्पण केली. मनोमन तो देवीला प्रार्थना करत होता. स्वप्नात देवीनं त्याला दर्शन देऊन यतिराजांचा ठाव ठिकाणा सांगितला. तो त्यानुसार श्री गुरूंकडे गेला. श्री गुरुमाऊलींना त्याची कर्मकथा ऐकून कणव आली आणि त्यांनी त्या मुलाच्या मस्तकावर हात ठेवताच त्याला वाचा आली. त्याच्या अंतःकरणात वेद, शास्त्रे, पुराणे आणि उपनिषदे यांचे ज्ञान प्रकट झाले. ब्राह्मणपुत्राला जीवदानाची घटना वायुवेगानं सर्वत्र पसरली. लोकांचे लोंढे श्री गुरूंच्या दर्शनास येऊ लागले. नित्य ध्यान धारणाही घडेना. म्हणून ते कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावरील अमरतीर्थ गावी येऊन राहिले. कालांतराने ते नाव नृसिंहवाडी किंवा नरसोबांची वाडी म्हणून प्रसिद्ध झाले. रोज नदी ओलांडून श्री गुरु समलित औरवाड इथे येत असत आणि औदुंबराखाली ध्यानधारणा करत असत. इथे काशी विश्वेश्वर आणि चौसष्ट योगिनी स्थान आहे. या गावात एक सात्विक आणि धार्मिक ब्राह्मण राहत होता. ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागून तो आपलं जीवन कंटित होता. दीनावस्थेतही तो ब्राह्मण ईश्वर भजनात तल्लीन होऊन समाधानानं राहत असे. त्या दारात घेवड्याला वेल होता. सदैव तो शेंगांनी भरलेला असे. वेळ प्रसंगी त्यांच्या शेंगा खाऊन त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत असे.
श्री गुरु एक दिवशी आकस्मिकरित्या त्यांच्या घरी आले असता दारातील शेंगाची भाजी त्यांनी भिक्षा म्हणून वाढली. भिक्षेतील भक्तिभाव, श्रद्धा आणि निरपेक्ष वृत्ती यावर प्रसन्न होऊन आता समाधानात राहा, आजपासून तुमचे दारिद्र्य गेले असे समजा, असा आशीर्वाद दिला. परत जाताना घेवड्याच्या मांडवाखालून जात असता श्री गुरूंनी तो मांडव मोडून टाकला आणि वेलाच्या मुळ्या उपटून टाकल्या. श्री गुरूंच्या या कृतीनं ब्राह्मण दुःखी झाला. पण एवी तेवी वेल उपटलाच आहे तर ती जागा आता पूर्ण स्वच्छ करू या सकारात्मक विचाराने त्याने वेलाची पाळ फुलं खाण्यास सुरुवात केली. तर काय आश्चर्य, त्यातून हंडाभर मोहरा मिळाला. तो पाहताच त्याला श्री गुरूंच्या आशीर्वादाची आठवण झाली आणि साक्षात परमेश्वर आपल्या घरी येऊन गेल्याची खात्री पटली. तो धावतच श्री गुरूंच्या पायाशी आला तेव्हा तेव्हा आपल्या अंतरात भक्तिवेल रुजला. त्याला भाव, भक्ती आणि सदाचाराने खतपाणी द्या. त्याला वाढवण्यात, त्यावर प्रेम करण्यात तन, मन आणि धन अर्पण करा. म्हणजे तो कृपाळू परमेश्वर वंश परंपरागत सुखाचे हंडे देत राहील, असा उपदेश केला. परंतु या घडलेल्या गोष्टीची वाच्यता करू नका असेही त्याला सांगितले. कृष्ण पंचगंगा संगमावर नृसिंहवाडी श्री गुरूंचं वास्तव औदुंबरातळीच असे. या वृक्षासमोर अमरेश्वराच्या जवळच कृष्णा नदीच्या जठात चौसष्ट योगिनी वास करून होत्या. नृसिंहवाडी इथे श्री गुरूंचं वास्तव होतं. तोपर्यंत रोज त्या श्री गुरुपाशी येत, त्यांना आपल्या आश्रमी नेत, त्यांचं श्रद्धा आणि भक्तीने पूजन करत. श्री गुरु तिथेच भिक्षा ग्रहण करून नृसिंहवाडीस परत येत. त्यांच्या दिनक्रमानं गूढ वाटून अनेकांनी संशयानं त्यांच्या माग काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांना अत्यंत भीतीदायक दृश्य दिसली. एक गंगानुज नावाचा शेतकरी तिथे आला असता त्याच्या निष्पाप मनामुळं चौसष्ट योगिनीचा श्री गुरूंचा पूजन अर्चनाचा सोहळा आणि श्री गुरूंचं नदी दुभंगून आत शिरणं सहजच त्यांच्या दृष्टीस पडलं. दुसऱ्या दिवशी पण हे दृश्य त्याने पाहिलं आणि नकळत ते योगिनीच्या पाठोपाठ पाण्याखालील नगरीत आला. संपूर्ण सोहळा भाबड्या भावानं त्याने अनुभवला. त्याला श्री गुरूंशिवाय कुणीच दिसत नव्हतं. श्री गुरूंनी त्याला पाहताच त्याच्या मनीचा निष्पाप भाव पाहून शुभाबे आशीर्वाद शुभाशीर्वाद देऊन त्याचं दैन्य दारिद्र्य नष्ट केलं. परंतु ही घटना कुणालाही न सांगण्याची ताकीदही दिली. निष्ठेने तो रोज औदुंबराखाली श्री गुरूंच्या सेवेसाठी येऊ लागला. त्याच्या निष्पाप आणि निर्मळ भावनेने संतुष्ट होऊन श्री गुरूंनी त्याला त्याच्या इच्छेनुसार एक माघी पौर्णिमेला त्रिस्थळीची यात्रा घडवून आणली होती.
वर ही बातमी पसरताच गावातील जो तो गुरूंपाशी आशीर्वाद मागू लागला, सांसारिक अडचणी सांगू लागला, उपाय विचारू लागला. अशावेळी सर्वांनी गुरूंना भंडावून सोडलं आणि त्याला कंटाळून श्री गुरूंनी अन्यत्र जाण्याचा निर्णय घेतला. चौसष्टिनी योगिनींना हे समजता त्या अतिशय दुःखी झाल्या. परंतु त्यांचं सांत्वन करून श्री गुरूंनी मी गुप्त रूपानं यावच्चंद दीपकारो इथेच राहणार आहे. तुम्ही इथंच माझ्या समेत राहून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करा. ही अन्नपूर्णा देखील इथेच राहणार आहे. मी जिथे उभा आहे तिथंच माझी पावलं श्रद्धेय भक्तांना सदैव सहाय्य करण्यासाठी आणि या संसार सागरातून त्यांना तारून नेण्यासाठी तिष्ठत राहतील असं आश्वासन दिलं. अशा प्रकारे चौसष्ट योगिनींचा निरोप घेऊन श्री गुरु ब्रह्मातेरी गाणगापुरी प्रकट झाले. जरी श्री गुरु नृसिंहवाडीतून गेले तरीही श्रद्धावान आणि भाग्यवंतांना श्री गुरुकृपेचे आशीर्वादाचे आणि प्रत्यक्ष दर्शनाचे अनुभव आजही प्राप्त होतातच. जवळील शिराळे गावच्या गंगाधर नावाच्या वैदिक ब्राह्मणास पिशाच्या तावडीतून सोडवून त्यांना दोन पुत्र रत्न दिले. पण त्यांचा एक मुलगा तीन वर्षाचा असताना अकाली मृत्यू पावला. अतिशोकग्रस्त अशी त्या मुलाची आई श्री गुरूंना करुणा भाकत होती. आईच्या या अति दुःखानं कवळून श्री गुरूंनी त्या प्रेतास जिवंत केलं. या घटनेतून जरी श्री गुरु नृसिंहवाडीस नसले तरी ते भक्त रक्षणास तत्पर असल्याची लोकांना ग्वाही दिली. अशा प्रकारे श्री नृसिंह सरस्वतींचा अवतार कुठे कुठे अवतरला व काय काय त्यांनी लीला केल्या हे आज आपण ह्या व्हिडिओतून पाहिलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.